नमस्कार, मी प्रीती पाटील. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत येथे श्री स्वामी समर्थ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या वतीने उभारण्यात आलेल्या श्री स्वामी समर्थ मंदिराचा लोकार्पण सोहळा, मूर्तींची प्राणप्रतिष्ठा तसेच विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. जत येथील राष्ट्रवादीचे नेते व बाजार समितीचे माजी सभापती सुरेशराव शिंदे सरकार व सुप्रसिद्ध कीर्तनकार सुशांत महाराज वडजलकर यांच्या हस्ते हा लोकार्पण सोहळा संपन्न झाला. श्री स्वामी समर्थ यांना फुले वाहण्याचा कार्यक्रम तसेच आरतीचा कार्यक्रम पार पडला. यावेळी सुशांत महाराज वडजलकर यांचे सुश्राव्य कीर्तन झाले.
स्वामी समर्थ महाराज की जय. आम्ही हे कार्यक्रम गेले 15 ते 16 वर्ष पुणे तिथे कार्यक्रम साजरे करत होतो. या माध्यमातून आमच्या म्हणजे मनामध्ये आलं की आपण कुठेतरी इथे मंदिर स्थापना करावी कायमस्वरूपी, म्हणून आम्ही हे जतमध्ये एक प्रशस्त स्थान निवडून तिथं आम्ही मंदिर उभा करण्यासाठी लोकवर्गणीतून हे मंदिर उभा केलेलं आहे. आणि 17 मार्च 1917ला बरोबर आम्ही ह्याला पायापूजन केलं आणि ते आज 19 मार्च आम्ही उद्यापन करणार होतो, पण कोरोनामुळे ते आम्ही कार्यक्रम पुढे ढकलण्यात आला. आणि ते 2020 म्हणजे आपण मध्ये 3 वर्षामध्ये हे आपण मंदिर पूर्णपणे केलेलं आहे. तरी आपले हे सर्व भाविकांच्या सहकार्यातून झालेलं आहे, त्याबद्दल मी सर्वांचे शतशः आभारी आहोत.
आपलं चॅनल, आपली बातमी, Jay Bharat News. लाईक आणि सबस्क्राईब करा.